आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचा. पंडित दादा तुम आगे बढ़ो, पंडित दादा तुम आगे बढ़ो. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सामाजिक न्याय विभाग छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आज आपण या ठिकाणी शहर पातळीवरील काही पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नियुक्त्या केल्या.
व्यासपीठावर सामाजिक न्याय विभागाचे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये आमच्या प्रदेशच्या उपाध्यक्षा आणि फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रियपणे काम करणाऱ्या आदरणीय मगरेताई, प्रदेशचे उपाध्यक्ष रविभाऊ खिलारे, दुसरे प्रदेशचे उपाध्यक्ष अरविंदजी पवार साहेब, प्रदेशचे सरचिटणीस रोकडे साहेब, सुरेशरावजी, त्याचप्रमाणे मिसाळ साहेब, डोंगरे साहेब, अशोकजी बन्सल, व्यासपीठावरती या जिल्ह्याचे अध्यक्ष अत्यंत सक्रियपणे काम करणारे उद्धवरावजी बनसोडे साहेब, जिल्ह्याच्या अध्यक्षा सोन पसारे मॅडम, यांची आता शहराचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. ते माझे दोन हजार बारा पासूनचे सहकारी शैलेंद्रजी देहाडे, महिलाच्या अध्यक्षा कविताताई खंडाळे आणि समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, औरंगाबाद शहरामध्ये सामाजिक न्याय विभागाची जी संपूर्ण कार्यकारिणी जिल्ह्याची आणि ग्रामीणची आणि शहराची कार्यकारिणी ही संपूर्णपणे आता तयार झालेली आहे. आणि या शहरामध्ये हे आंबेडकरी चळवळीची पंढरी आहे. या छत्रपती संभाजीनगरला फार मोठा इतिहास आहे, चळवळीचा इतिहास आहे, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा वारसा आहे या ठिकाणी. या ठिकाणी कार्यकर्त्याची वानवान आहे रोकडे साहेब. बाकीच्या शहरामध्ये आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला काम करताना फार कष्ट घ्यावं लागत नाही, कारण इथं आंबेडकरीचा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला, आंबेडकरी चळवळीची विचारधारा इथं प्रत्येक घरामध्ये आहे. तुम्हाला कार्यकर्ता पदाधिकारी भेटणार म्हणजे तो तयार झालेलाच पदाधिकारी भेटणार आहे. त्याला आंबेडकरवाद शिकवायची गरज नाही, अण्णाभाऊ साठेंचा वाद शिकवायची गरज नाही, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा सांगण्याची काही गरज नाही, कारण ती तर डीएनए मध्ये तो विचार आहे.
आगामी महिन्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला महानगरपालिकेला सामोरं जायचं आहे आणि महानगरपालिका जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात आणि त्याच्या पूर्वतयारीला आम्ही तुम्हाला पदाधिकारी या ठिकाणी नेमलेले आहे. आता तुम्ही नवीन पदाधिकारी आहात, महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती समोर आलेले आहे. पहिली जिल्हा परिषदेची इलेक्शन होणार आहे, पंचायत समितीची इलेक्शन होणार आहे ग्रामीण भागामध्ये. आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे एकतीस जानेवारीच्या आतमध्ये ह्या सगळ्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करायची. उद्धवजी बनसोडे साहेब आणि सोन पसारे मॅडमला माझी विनंती आहे, फक्त दोन ते अडीच महिन्याचा कालावधी. त्याच पद्धतीने देहाडे साहेब आणि खंडाळे साहेब, खंडाळे मॅडम, कविताताई खंडाळे यांना महानगरपालिकेचे जी शहराची कार्यकारिणी आहे, एक एक दिवस महत्वाचा आहे. देहाडे साहेब, प्रभाग रचना झालेली आहे, अंतिम टप्प्यात आलेली आहे. सहा तारखेला त्याला अंतिम प्रभाग रचना जाहीर करणार आहे आणि दहा तारखेच्या दरम्यान आरक्षित वार्डाचं आरक्षण जाहीर होते. या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं असेल तर आज संध्याकाळपासून आज संध्याकाळपासून तुम्ही कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांना शोधायचं काम करा. अभ्यासू कार्यकर्ते, चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते याचं संघटन आपल्याला बांधावं लागणार आहे. आणि पन्नास टक्के महिलांचं आरक्षण आहे. सोनपसरे मॅडमला आणि कविताताई खंडाळेला मी सांगू शकतो की पन्नास टक्के जागा ह्या जिल्हा परिषदमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये महिलांसाठी राखीव आहे. म्हणजे तुमच्यावर फार मोठी अशी जबाबदारी या दोन्ही निवडणुकीमध्ये येणार आहे. त्यामुळं महिला कार्यकर्त्या, महिला पदाधिकारी, तुम्हाला काही संघटनात्मक बाबीसाठी अडचण आली तर या व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर तुमच्या शहरामध्ये राहतात. तुम्हाला पुण्याला फोन करण्याची, मला विचारण्याची काही गरज नाही, कारण हे सगळे अनुभवी पदाधिकारी तुमच्या कुठल्याही शंकेचं, प्रश्नाचं उत्तर हे सर्व प्रमुख पदाधिकारी तुम्हाला ते सोडवून देणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद शहराची आणि औरंगाबाद जिल्ह्याची कार्यकारिणी एक आदर्श अशी कार्यकारिणी बळकट भक्कम संघटनात्मक बांधणी मला ह्या औरंगाबाद शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये अपेक्षित आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महा महामानवांना त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय पंडित अण्णा कांबळे, जिल्हाध्यक्ष बोरसड साहेब, तसेच आमचे सहकारी माझे मार्गदर्शक राजूभाऊ रोकडे, कन्हैयालालजी मिसाळ आणि या व्यासपीठावर सर्व उपस्थित माझे सहकारी मित्र. आज या वेळेस या व्यासपीठावर उभा राहून माझ्या मनात अत्यंत अभिमान आणि आनंद वाटत आहे, कारण आपल्या सर्वांच्या विश्वास विश्वासामुळे मला शहर अध्यक्षपद निवड मिळाली आहे. सर्वप्रथम मी सामाजिक न्याय विभागाचे आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब आदरणीय पंडित अण्णा कांबळे यांचे आभार व्यक्त करतो, कारण मला साहेबांना पुन्हा एकदा औरंगाबाद शहरामध्ये शहर अध्यक्षपदी निवड दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. पद ही पद ही केवळ मानाची वस्तू नसते, ती जबाबदारी असते. हे अध्यक्ष म्हणजे माझ्यासाठी सन्मान नव्हे, ही जबाबदारी आहे. ती जबाब आपले शहर, आपल्या शहराच्या समस्या आपल्या सर्वांना सोबत सोडवायच्या आहे. आणि या ठिकाणी एकच सांगेल साहेब, आमचा जो अगोदरचा अनुभव होता, जुने सहकारी होते, आज पूर्णपणे ते आमच्या ताकदीनिशी उभा आहे आणि इथं पुढेही उभं राहणार. आज मी अधिक न बोलता मी एकच सांगेल, मी इथं बोलायला नाही आलो, मी काम करायला आलो आहे. इथं तर शांत बसलो होतो, पण साहेब तुम्ही जसं शहरामध्ये इथं औरंगाबाद आल्यानंतर मला जी सन्मानाची जी जागा दिली त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद करते आणि वेळात वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि या मंचावर मी इथे उभी राहिले या त्या महाथोर माणसाच्यामुळे मी त्यांच्यासाठी दोन शब्द बोलू इच्छिते. तलवारीची धार म्हणजे शरद पवार, शरद पवार. उघड्या छातीवर झा झालेला वार म्हणजे शरद पवार, शरद पवार. शहाण्याचा शब्दाचा मार म्हणजे शरद पवार, शरद पवार. शत्रूवर केलेला प्रहार म्हणजे शरद पवार, शरद पवार. तरुणाचा धगधगता अंगार म्हणजे शरद पवार, शरद पवार. धन्यवाद करते. आपल्याला आता असा पक्ष वाढवायचा आहे. मला या याच्यामध्ये संधी दिली आणि त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभारी.